हाय, चला आवरून म्हणजे 4 वाजत आल्यात. कपडे वगैरे धुवून पसारा आवरून वगैरे सगळं झालं आणि आता आपली रोजची रुटीन चालू झालीच झाली. म्हणजे बघा, तुम्ही म्हणता ना एवढाच, अजून नका, इथं 3 कांदे इथं आणि एवढा सोललाय, पण अजून ही करायचं आहे मला. अजून घरातनं लसूण आणून लसूण सोलायचं आहे. असं मस्त गावरान मोठा मोठा लसूण छान असा सोलून हे तर सोललाय. तुम्हाला बाहेर पण दाखवते काय वाळाय घातलंय आपण, कशाचा बेत आहे, काय चाललंय, काय करायचंय बघू. लय लांब टाकल्या शुभ्रमुळं ठसकल ना, त्याच्यामुळे तिकडं ज्वारी वाळाय घातली ना, तिथे टाकलं तर वाळायला. ऊन लागतंय लय. आईचं चाललंय वैरण तोडायचं. मका आणली होती मगाशी एक पेंडी. छान अशा मिरच्या घातल्यात वाळा इकडं उन्हात. ते म्हणतात ऊन लागते त्याच्यामुळे एवढं काही क्लिअर दिसत नाही, उन्हात काळं काळं दिसतंय. अंडी नाही घातली आज कोंबड्यांनी, आज आता घालते का डायरेक्ट उद्या? कोंबड्या आणल्यात आम्ही होय. तर का खालच्या खरवड्यात येत तुम्हाला दाखवते. पाणी ओतलं बाई त्याच्यात, सांडलं पाणी. त्यांना ही टाकलं होतं ज्वारी का गहू इथं. 4 कोंबड्या आहेत अजून, म्हणजे कोंबड्या करायच्यात आम्हाला, त्याच्यामुळं कोंबड्या आणायचं चाललंय. मका हिरवीगार बरं झालं का नाही आणली तेवढं हिरवं. ही म्हणलं घे थोडी मका खात्याला गुरं काढली आता, पण ते आणाय आता संध्याकाळी जायचेत का उद्या?
काय माहिती आता कवा आणू, काढून ठेवली ना.
हा
वटवट करण्यापेक्षा
आपलं काढून ठेवली. मग काय आपणला सगळं काम म्हणजे सगळं रानातलं भिजवायचं ही असतं ना, त्याच्यामुळे मग किरकिर होते जरा प्रत्येक माणसाची, म्हणजे होतीच काम. थोडं लोड झाला की तोंड चालाय सुटतं, असं काम आहे. आपा मग वाटवाट करत होतो वाटतं सकाळी, मग आम्ही जाऊन लोय चिकटा तर आहे, जीव दमून गेला नुसतं चिकटा हो का बघा. आता सावलीला आलं आणि ऊन असं आलं की कसं दिसतंय एकदम भारी, आणि उन्हात गेलं की काळं काळं दिसतंय. तर असू द्या, बघा तुम्ही काय काय चाललंय. लसूण गावरान मिरच्या तेवढ्याच आणल्यात मी किलोभर. लसूण सोलायचं आहे अजून. लसूण आणलाय 2 किलो आणलाय. काय एका किलो मिरचीला 2 किलो लसूण नाही घालत, इतका लसूण नाही चालत. एक अर्धा पाऊण किलो लय झाला, ती पण वास येतो वाटतं. पावशेरच आहे म्हणल्या बाद झाला. तर आईचं प्रमाण असतं. लसणाची छान अशी चटणी बनवायची आहे, उन्हाळ्यात खायला पण होईल आणि त्यापासून आपल्याला नवीन पदार्थ पण बनवायचा आहे, ती पण तुम्हाला कळेलच.
ये इकडं मांडीव बस. शुभ्रा उठली, शुभ्राची गुड मॉर्निंग झाली. टोस्ट टोस्ट बाळाला बसा. हो. चांदूत प्यायचा आहे वेळ. चांदूत नाही हो की काय घेतले आजीने हो का टोस्ट.
घेतलं ते पण पाच ते पाच तिच्या आजीनं काय दिलेलं पैसे आणि मी काय टाकलेलं पावशेर घेतलं. त्याला मरणाची महागाई.
चांदूत दे म्हणते.
आधी टोस्ट खायची.
टोस्ट आजीला आवडतं 3 वाजता 4 वाजता टोस्ट खायला, म्हणून चा केलाय. आता आजी म्हणा खा. शुभ्रा चाललंय टोस्ट खायचं.
लय पैसे म्हणलं मग सुट करावं लागत होतं तर पावशे अर्धा किलो घ्यायचे.
नाही आता तिकडं आम्ही काजडला कवा गेलो ना. कुठं चालली?
माझ्या पैसे कशाला आली?
आजी आणि शुभ्रा टोस्ट खायला. होय शुभ्रा?
टोस्ट खाय घेतले का ना आपल्या दोघीला सकाळी?
आता दिवस मोठा असतो ना, दम निघत नाही, त्याच्यामुळं सकाळी एक बार जेवलं 12-1 वाजता पोटभर की त्याच्यावर परत 4-5 वाजता चहा आणि टोस्ट खाल्ली 3-4 वाजता की निवांत डायरेक्ट मग संध्याकाळी जेवायला. म्हणून टोस्ट घेतला होता. असले टोस्ट आहे तर आत क्रीम असल्यासारखं नुसतं कलर असतो ह्यो, क्रीम नाही.
आणि परत तसल्या लांबक्या कांड्या.
भारी होय का तसले टोस्ट?
बटर लांबक्या कांड्या.
क्रीम गोल होय. हो काय काय ग खा खा. शुभ्रात चालले खायचं तर चला चहा पण गार होते, मी पण घेते खाऊन. बरं शुभ्राला चारायचं. चहा दूध प्यायचं का टोस्ट खायचं का बाळा? आताच उठले झोपेतून ती. अजून आम्हाला चाललंय एक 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 झाडून वगैरे घेतलं हो का सगळं चकाचक मस्तपैकी अंगणातलं. ही पाणी आणलं एक पेचा हंडा आणि चहा केला. चहा.